मनसेचा उद्या मुंबईत मेळावा विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर मनसेचा पहिलाच मेळावा राज ठाकरे आपल्या पदाधिकाऱ्यांना करणार मार्गदर्शन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजपासून दिल्ली दौऱ्यावर फडणवीस तीन दिवस प्रचारासाठी दिल्लीत दिल्ली निवडणुकीसाठी फडणवीसांचं स्टार प्रचारकांच्या यादीत नाव मंत्री धनंजय मुंडे दोन दिवस दिल्ली दौऱ्यावर महत्वाच्या बैठकांना उपस्थित राहणार मराठा आंदोलक जरांगींच्या उपोषणाचा पाचवा दिवस जरांगींची तब्येत खालावली मागण्या पूर्ण होईपर्यंत उपचार घेण्यास नकार पुण्यात गाड्यांच्या तोडफोडीचं सत्र सुरूच सलग दुसऱ्या दिवशी गाड्यांची तोडफोड लक्ष्मीनगर पर्वती परिसरात घटना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबणीवर ओबीसी आरक्षणाची सुनावणी पंचवीस फेब्रुवारी पर्यंत पुढे ढकलल्याने निवडणुका लांबणीवर इच्छुक हिरमुर महाकुंभ मेळ्यात भयंकर चेंगराचिंगरी 10 हून अधिक जणांचा मृत्यू शेकडो जखमी सर्वतेरा अखडांचं अमृत स्नान रद्द अचानक वाढलेल्या गर्दी मुळे चेंगराचिंगरी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांना फोन चेंगराचेंगरीची घेतली माहिती घटनास्थळी बचाव कार्य सुरू मौनी अमावस्येनिमित्त नाशिकच्या रामकुंडावरही मोठी गर्दी पहाटेपासूनच रामकुंडावर स्नानासाठी भाविकांची मांदियाळी प्रयागराजला जाऊ न शकणाऱ्या भाविकांची रामकुंडावर हजेरी